नाही, सध्याच्या ठिकाणी थांबणे, विशेषतः करून बाकी एखाद्या तलाट्याकडे दोन तीन जरी गावं असतील एखाद्या याच्यातली तरी मंडळ अधिकारी मंडळ अधिकारी त्यांच्याकडं त्या मंडळातले नऊ दहा गावं असतात. मग बाकी काही ठिकाणी समजा दौऱ्यावर जरी गेलो असेल तर शेवटी द दुपारपर्यंत दौरा आणि दुपारून इथं जर बसलं तर लोकांची हेळसांड होणार नाही, लोकांचे प्रश्न सुटतात, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि प्रत्येकानं सध्याच्या ठिकाणी थांबावं, बाजारच्या दिवशी दौरेसुद्धा काढू नये असं.
साहेब, तलाठी कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं, याचा फायदा सामान्य नागरिकाला कसा होणार आहे?
तालुक्याच्या ठिकाणी असो किंवा मंडळाच्या ठिकाणी असो, प्रत्येक अधिकारी असो किंवा कर्मचारी असो, यांना आपलं कार्यालय स्वतःचं पाहिजे. नसता बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो गावात गेले की ग्रामपंचायत सरपंच पाच वर्षाच्या नंतर बदलला की दुसऱ्या ठिकाणी त्यांच्या घरीच कार्यालय थाटलं जाते. ही गरज ओळखून मागच्या Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या काळात Maharashtra तले जेवढे जेवढे मंडळ कार्यालय असतील किंवा तालुक्याचे कार्यालय असतील, तलाठी प्रत्येक सज्जाच्या ठिकाणी असे मंडळ कार्यालय, तलाठी सज्जा कार्यालय केलेले आहे. याच्या माध्यमातून शेतकऱ्याची हेळसांड होणार नाही. नाहीतर तलाठी सांगायचे की या इथं, या हॉटेलमध्ये, त्या या तिथं, या लॉजवर, या रेस्ट हाऊसला, हे आता प्रकार किंवा कोणाच्या वैयक्तिक घरी, आणि ह्याच्यामधून जे महत्त्वाचे कागदपत्र हे सुद्धा बऱ्याच आपण प्रकार घडलेले आहे. रजिस्टर किंवा गहाळ होण्याचा प्रकार आता थांबू शकते. कोणी अधिकारी दर तीन वर्षाच्या नंतर बदलून जातच असतो, परंतु कार्यालय इथं स्थायिक राहते, त्याच्यामुळं सगळं दस्तऐवज इथं राहते. त्यामुळं एका छताखाली येणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांची सुद्धा आणि ज्या ज्या कोणी लाभार्थी आहेत यांचीसुद्धा सुविधा एकाच ठिकाणी होते आणि इथं आल्याच्या नंतर भेटीसुद्धा होतात.